आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा 2024. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 25 एप्रिल 2025 इतकी आहे. याशिवाय ही जी जाहिरात आहे ती ज्यांनी महाराष्ट्र कृषी सेवा पूर्व परीक्षा पास झालेले आहेत व ज्यांचं लिस्टिंगमध्ये नाव आहेत त्यांच्याकरता ही परीक्षा आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात पहा. आपणही एक दिवस ही पूर्व परीक्षा पास करून ही परीक्षा आपल्याला द्यावी लागणार आहे. तर जाहिरातीमध्ये काय आहे हे आपण पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकूण पदसंख्या ही 258 आहे. त्याच्यामध्ये विभाजन केलेलं आहे. उपसंचालक कृषी गट अ एकूण 48 पदे, तालुका कृषी अधिकारी किंवा तंत्र अधिकारी गट ब याची 53 पदे, तसेच कृषी अधिकारी कनिष्ठ व इतर गट ब एकूण 157 पदं आहेत. वयोमर्यादा जी दिलेली आहे ती 19 ते 38 वर्षे वयोमर्यादा आहे. इतर प्रवर्गाकरता 19 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. दिव्यांगाकरता वयाच्या 45व्या वर्षापर्यंत आपण हा अर्ज भरू शकतो. याशिवाय ही जी मुख्य जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण क्लिअर इंडिकेशन सुद्धा दिलेले आहे. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की महाराष्ट्र कृषी सेवा महाराष्ट्र राज्यपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षेचा निकाल जो आहे तो 8 एप्रिलला लागलेला आहे, आपल्याला इथे दिसत आहे. याशिवाय आपल्याला जे समोर दिसतंय ते पूर्ण अर्ज करण्याचा तपशील, त्याचप्रमाणे चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा 28 एप्रिल दिलेला आहे. याशिवाय ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्याचा जी अंतिम मुदत आहे ती 25 एप्रिल आहे. जाहिरातीमध्ये पूर्ण खाली गेल्यानंतर तुम्हाला आरक्षणासंदर्भामधले पूर्णपणे नोटिफिकेशन्स आहेत. याशिवाय तुम्हाला खाली गेल्यानंतर वयोमर्यादा गणकाचा दिनांक हा महत्वाचा आहे. 1 एप्रिल 2024 पर्यंत तुम्हाला हा वयोमर्यादाचा अट जी आहे ती दिलेली आहे. याशिवाय शैक्षणिक अर्हता पूर्णपणे दिलेली आहे. मला वाटतं शैक्षणिक अर्हतेला कोणताही काही अडचण येणार नाही, मात्र हे तपासून पहा. याशिवाय मुख्य परीक्षेच्या निकालासंदर्भामध्ये हे पूर्णपणे अटी शर्ती दिलेल्या आहेत, मुलाखतीच्या असतील. त्याशिवाय जो अर्ज दाखल करताना आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत त्या संदर्भातल्या ज्या PDFs असतील, डॉक्युमेंट्स असतील, त्याच्या प्रॉपर्टीज काय असाव्यात हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. पूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट सुद्धा आहे. याकरताची जी परीक्षा शुल्क फी आहे ती 544 आहे. खुल्या गटाकरता, इतर गटाकरता 344 आहे. आता हे जे प्रवेश शुल्क आहे हे नॉन रिफंडेबल आहे. याशिवाय पूर्णपणे जे अधिकृत संकेतस्थळ आहे ते mpsconline.gov.in या संकेतस्थळावरती अवेलेबल आहे. तसेच ही PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही PDF दिलेली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा केंद्र जे आहे ते अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई व पुणे अशा जिल्ह्यांच्या ठिकाणी हे परीक्षा केंद्र आहे. याशिवाय अर्ज दाखल करण्याचा कालावधी 11 एप्रिलला सुरुवात झालेली आहे. 25 एप्रिल 2025 पर्यंत शेवटची मुदत आहे. वेबसाईट जी आहे ती www.mpsc.gov.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यातूनही काही अडचण आल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून अर्ज दाखल करताना तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाहीये. आणि अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.